शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र विकसित होत आहे. याचा थेट परिणाम म्हणून राज्याच्या हवामानात मोठे बदल झाले आहेत. विशेषतः विदर्भात पावसाचा जोर वाढला आहे. आज 13 ऑगस्ट, सकाळचे 9:30 वाजले आहेत. पाहूया येत्या 24 तासांत राज्यात पावसाची स्थिती कशी राहील. सध्याची स्थिती पाहिल्यास हवेचे जोड क्षेत्र विदर्भाच्या पूर्व भागांवर सक्रिय झाले आहे, ज्यामुळे या भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सध्या पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावतीच्या पूर्वेकडील भागांमध्ये मुसळधार सरी बरसत आहेत. गडचिरोलीच्या काही भागांमध्येही मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय आहे. राज्याच्या इतर बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. आता पाहूयात येत्या 24 तासांत काय होणार आहे. विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. त्यानंतर मराठवाडा आणि त्याला लागून असलेल्या विदर्भाच्या भागांचा विचार केल्यास बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस तर एखाद्या ठिकाणी जोरदार सरींचीही शक्यता आहे. आता मध्य महाराष्ट्राकडे वळूयात. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग, सोलापूर आणि सांगलीच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. घाट विभागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे, तर कोकणातही मध्यम सरी हजेरी लावतील. मात्र धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरचा उर्वरित भाग या पट्ट्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, पण या भागात विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.